देव हाकेला धावतोय, नवसाला पावतोय, देव माझा धावीर. देव हाकेला धावतोय, नवसाला पावतोय, देव माझा धावीर. माझ्या गावाचं वै.
बाकीच्यांची सर्व खरेदी झाली का सर्व? अजून काय बाकी राहिला? या बघा, काय काय घेतला? मिठाई, यात्रेचा खाऊ. सर्व यात्रेसाठी आवर्जून येतातच,
सगळे हे आमचे बालाजी येणार. हातावर कमावणार आणि पानावर पण दहावीच्या यात्रेला नक्की येणार.
नक्की येणार. तसा दहावी देवाचा आशीर्वाद पाठीशी असतो.
आशीर्वाद आशीर्वाद.
पुन्हा एकदा 3 करोड लावले, 30 रुपये टाकलेले आहेत. जर आले तर 50 भेटतील, 20 रुपयाचा प्रॉफिट असेल आपल्याला. आलेला आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा 20 रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे. कोकण मनस्वीने घेतलेला आहे बघा कोंबड्यांचा पिसारा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर आज आपण आलो आहोत कोकबन येथे, म्हणजेच आपली माझी मिसेस आहे रुपाली, तिच्या मामाच्या गावाला. आणि आता वाजलेत संध्याकाळचे 6:30. दुपार दिवसभरात खूप ऊन होता. दिवसभर यात्रा असते इकडे कोकबनला, या धावीर देवाची यात्रा असते, तर त्यासाठी आपण इकडे आलेलो. पण आज दिवसभर खूप ऊन होता, त्यामुळे आपण दिवसा काय गेलो नाही. आता संध्याकाळचे वाजले 6:30, ऊन भरपूर असा कमी झालेला आहे. तर आता आपण इथून जायला निघणार आहोत. इथून जाणार आहोत आपण पायी, आणि अंतर इथून 1 ते 1.5 तासाचं अंतर आहे चालत जायला. तुम्हाला दाखवतोय बघा इकडे समोर, बघा इकडे समोर पुढं डोंगर आहे. त्या डोंगरामध्ये धावीर देवाचं मंदिर आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. तर आज आपल्या सोबत आहेत आपली फॅमिली तर आहेत, मनस्वी, धैर्य, रुपाली आणि त्याचबरोबर आणखी फॅमिली आहे बघा, सोहम आहे इकडे, आरुष आणि आणखी मेंबर आहेत, ते अजून आतमध्ये रेडी होतात, ते अजून काय आलेच नाही. ते आता आस्ते आस्ते एक एक रेडी व्हायचे होत चालले. आता बघा ही रुपाली निघाली बाहेर,
आले सगळे. स्वाती काय करते अजून?
इकडं मावशी पण रेडी झाले, बरेच जण आता रेडी झालेत आताशी. अजून निघायला मला वाटतं 15-20 मिनटं जातील पोचायला. आपल्याला 7:30 ते 8 वाजतील, कारण 1 तास लागतो जायला वरती. आता पुढं कोण कोण आपल्यासोबत आहे ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पहा आपले, आणि व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटू आता सर्व मेंबर आल्यावर तुम्हाला दाखवतो मग. हा बघा एक सेकंड मेंबर सोहम, ड्रोनची बॅग घेतली आहे त्याने. इकडं आहे धैर्य आणि अजून मेंबर आपल्या घरामध्येच आहेत.
झालेत, रेडी झालेत बहुतेक जण तर रेडी झालेत. तिकडं जागृती आहे, ज्योतिताई आहे आणि इकडं ही परी, परीची अजून तयारी चालू आहे. आणि इकडं मनस्वी आहे. झालीस ना रेडी? वरती चढायचं आपल्याला 1 तास, चढशील ना?
नाही तर.
पालखी घेऊन जायची वेळ नाही ना? हा हां. तर चला आता झालेत तर बहुतेक रेडी झालेत, अजून मेंबर यायचे आहेत, ते आले का मग इथनं निघू. आणि व्हिडिओमध्ये पूर्ण काय काय तिकडे मजा मस्ती होईल ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि हा बघा सोहम तर झालाय रेडी एकदम, आता तो पण आता स्ट्रॉंग आहे, तो आता कसा वरती चढतोय बघू आता किती वेळ लागतोय चढायला. तर आता आपला मंदिरात जायला आता आपली सुरुवात झालेली आहे. आता वाजलेत आपले 7 वाजले, म्हणजे 7 वाजले ना,
6:51.
तर वाजले 7 आता. आणि आता आपण सुरुवात केलेली आहे मंदिरात जाण्याची. आणि आता आपल्यासोबत कोण कोण आहे ते परत तुम्हाला एकदा दाखवतो. हो, इकडं सोहम, धैर्य, मनस्वी, रुपाली आणि हे काका, रुपालीचे मावशीचे मिस्टर, आणि सोहम ही रुपालीची मावशी, हा दीपक आणि हा मयूर रुपालीचा भाऊ, आणि ही रुपालीची मोठी मावशी. आणि अजून मेंबर आहेत ते मागे आहेत, तर ते आता त्यांना आल्यावर पुढं दाखवतो. आणि बघू आता आपल्याला आता किती वेळ लागतो वरती चढायला, अर्धा पाऊण तास तर लागेल असं वाटतंय, बघू आता. तर हे बघा हे आपले मेंबर चालतात आता. अजून काय आपलं आताही सुरुवात झाली, एक इकडे जातोय एक तिकडे जातोय. आणि आपल्याला जायचं आहे कुठे बघा, धायरावरती. हा बघा इकडं वरती खूप वरती देऊळ आहे. आता वाजलेत मला वाटते 7 वाजून 5 मिनिटं झालेत, म्हणजे आपल्याला चढायला 8 सव्वा 8 वाजतील, कारण अजून काय आपल्या माणसांनी पिकअप धरला नाही, थांबत थांबत चाललेत. कारण हे सर्व असतात मुंबईला, पनवेल मुंबई सगळे तिकडे राहायला असतात. आणि आता यात्रेच्या निमित्त गावाला आलेले आहेत, तर मग सर्व गावाची माणसं असतात, त्यांना सर्वांना रस्त्यात भेटेल त्यांना भेटीगाठी देत पुढं चाललो. तर त्यामुळे आज उशीर होतोय आपल्याला, तयार व्हायलाच उशीर झाला. निघायचं होता 4 वाजता, पण वाजले आपल्याला निघता निघता 6:30, 6:30 आणि आता वाजले 7. अजून आपण रस्त्यातच आहोत आणि वरती अजून डोंगराचा प्रवास अजून चालू झालाच नाही आपला. तो चालू झाल्याच्या नंतर अर्धा पाऊण तास किंवा 1 तास आपल्याला तो जाईल लागेल. तर आता बघू अजून पुढं किती वेळ लागते ते, मग तुम्हाला पुढे काय काय मजा मस्ती होईल. वरती मंदिर आहे, मंदिराच्या आजूबाजूला आज दुकानं आहेत, काय असेल ते तिथे तुम्हाला बघायला भेटेल. ऑर्केस्ट्रा पण असतं हे लोक बोलतात. आता बघू आता वरती काय काय आहे ते, तिथं गेल्यावर सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी, तर व्हिडिओ पूर्ण पहा. सम काय दमलास?
नाही, थंडा पितोय.
ब्रेकअप एनर्जी ड्रिंक घेतोय आता सोहम. आणि आता इथून आता पुढचं आपला ह्या डोंगरावरती आता हे बघा, ही लाईट दिसते ना, लाईटी ही रस्ता आहे, रस्त्यावरती लाईटिंग म्हणजे कालोख नको म्हणून लाईट लावलेली आहे पूर्ण, ती व्यवस्था आहे इकडं, त्यामुळं काही टेन्शन नाही. कालोख झाला तरी पण आपल्याला टेन्शन नाही आहे. हा बघा सोहम, आता कोणती एनर्जी घेतलीस तू?
प्राईड.
स्प्राईट. आता ते स्प्राईट कुठपर्यंत चालेल तुझी?
पूर्ण.
बघूया आता कुठपर्यंत परत तुला एनर्जी घ्यायला लागते. आता बघू, आता
मी बसणार नाही, मी फक्त चालणार.
बघू आता बसला का तर आता त्याची म्हणजे स्टॅमिना आहे त्याला, तब्येत असली तरी पण त्याचा स्टॅमिना आहे, कारण दिवसभर धावत असतो तो.
बघा.
कारण तिकडं मुंबईला असल्यावर त्याला एवढं धावायला भेटत नाही, पण गावाला आल्यावर फुल एन्जॉय, फुल फिरा, फुल मजा मस्ती करा असं असतं. तर आता हे सर्व मुंबईवरून आलेले आहेत, पण आता बघू आता मनसे पाहिजे काय?
ए पकड ना हिला.
नाही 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 नाही, नको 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 येऊ नको.
हो
बस बाई, पाचशे झालं ते.
द्या ना माझ्याकडे राहू दे.
ए इथे दे.
ए, राहू दे.
नको हे सोडा सोडा, जाऊ दे.
ए, सगळ्यांनी सोडा.
सगळ्यांनी सोडा. तुझ्या बॅगेत ठेवशील पिशवी ही.
हे तो बघ, आला पाठी आला आपल्या,
आवडलं का मी येतोय.
एक मेंबर वाढलाय आमच्यात.
तुला घाबरू नका माग.
आणि हे बघा इकडं मामी आहे आणि अक्षता आणि माही. आता पोचायला किती वाजतील? 8 वाजतील ना? माही चालत जाणार का धावत जाणार?
धावत.
हा धावत धावत चला.
चला.
काय अरे तो आपल्या पाठी पाठी जाणार आहे.
जाईल जाईल.
हे आता रस्ता खरी सुरुवात आहे चढाव आपला.
दोन रस्ते आहेत, कुठला रस्ता घ्यायचा बोला.
तू बोल कुठला जायचा रस्त्याने?
चला आपल्या धानीच्या रस्त्यावर.
ही लाईट कुठल्या आहे त्या रोडने चालला.
चला मग लाईट आहे ती दहावी रस्ता.
तर आता आपण अर्ध्या रस्त्यात पोचलोत.
तुझ्या नानाची गोप्रो कुठे तुझा?
आणि हे बघा सर्व घामे घुम.
हट्टी.
हरुष इकडं परी, परी दमली तू नाही ना?
हा आता बरोबर नाव तुला उचलून घेतले कसली.
हे बघा सगळ्यांची अवस्था आहे बघा, घामे घुम.
बाबा पण आले, पप्पा पण आले.
हे बघा हा हा वाडकर फॅमिली तर पूर्ण घामेघुमच झाले, पूर्ण तयारी शर्ट काढूनच. हे आमचे साडू तर ते आमच्या आधीच निघालेले, पण शेतावर जाऊन थांबलेले. पण आता मिसेस त्यांच्या सोबत आले, त्यांना एनर्जी वाढलेली. आता ते आता इथून नॉनस्टॉप.
आता जोशात एकदम नॉनस्टॉप पोहोचणार आम्ही डायरेक्ट.
आणि हे भाऊंचे वडील बाबा.
नमस्कार.
तर चला आता वरती काय मजा होईल ते वरती आता बघू आपण. हा मावशी पण दमले, सर्व घामे गुम झालेत.
गोप्रो चालू करू का? झालं झालं.
आता इथं म्हणजे मस्त हवेशीर एक बसण्याचा ठिकाण होता, तिथं सर्वांनी आराम केलाय. ह्याच्या पुढचा आता टप्पा नंतर पूर्ण स्टेप पुढल्या स्टेपमध्ये पूर्ण करू. आता आता इथून नॉनस्टॉप पूर्ण पुढे जाता, कारण आता पोचता पोचता वाजले 8:30 वाजले इथेच, म्हणजे मला वाटते पोचायला आपल्याला 9 वाजतील. आणि अवस्था बघू शकता डोंगरावर, कारण आता आपल्याला सवय राहील नाही एवढी चढण्याची, त्यामुळं पूर्ण घामेघूम होऊन जातो माणूस. तर आता इथनं आता थोडा स्टे केला आहे, थोडं विश्रांती घेतले आणि आता इथून पुढे आपण नॉनस्टॉप जाणार आहोत. तर पुढे आता अजून भरपूर पब्लिक आहे, अजून येते जाते पब्लिक, अजून चढणारी पण पब्लिक भरपूर आहे. तर आता रात्री पण इथं बरंच मला वाटतं 12-1 वाजेपर्यंत प्रोग्राम असतो. तर आता बघूया आता पुढे काय आहे काय, मला पण काय आयडिया नाही, मी पण पहिल्यांदाच आलेलो आहे इकडे. तर बघू आता पुढे काय आहे ते.
हा
सोहमने शपथ घेतली होती की नॉनस्टॉप चढणार, पण त्याचा आता सोहम काय झाला,
शिरा दुखायला लागल्या.
असं पण
शिरा दुखायला लागल्यात त्याच्या, त्यामुळे त्यांनी शपथ तोडलेली आहे. आणि ह्याच्या पुढचं आता बसत बसत जायला लागणार आहे, कारण घामे घुम.
चला थांब रे, चला वाल्या.
इकडे बघ धैर्य पण घामे घुम. सोहमने घामाने आंघोळ केलेली आहे ना.
अरे हाय खाली.
एक एक मेंबर आपला वरती चढतोय आता.
ही बघ जागू मावशी.
आता ऑलमोस्ट मंदिरापर्यंत पोचलोत, पण अवस्था बघू शकता. आणि बाकी मेंबर आहे बघा, आपला छोटा पार्टनर आहे, नॉनस्टॉप चाललाय तो खालपासून वरपर्यंत. परी दमली तू? एलिफंट बघितला तू?
यांनी बघितला माईने.
बाकीचे मेंबर बघ. हा इकडे आता नवीन मेंबर आपला जॉईन झाला, अक्षय
नाही एलिफंट पाहिजे ना.
अभि सॉरी अभि नवीन जॉईन झाला आता. अजून आपले बाकीचे मेंबर खालीच आहेत. आणि आता मंदिरचा एकदम बघू शकता, एकदम जवळ आलेलं आहे आता. इथं लाईट दिसू शकते तुम्हाला. ऑलमोस्ट पोचलोच आता, पण थोडी एक विश्रांती घेणं गरजेचं होतं, कारण कॅपॅसिटी संपली होती चढण्याची. तर आता इथनं जवळच आहे, 2 मिनिटाचा रस्ता आहे. आता इथून आपण नॉनस्टॉप जाऊ आणि मी बाकी शूट तिथं करू. अवस्था बघू शकता, घामे घुम. हे बघा आता ऑलमोस्ट आपण पोचलो,
फ्लाइंग किस
मंदिराच्या जवळ पोचलो आता. आणि एवढ्या डोंगरावर पण बघू शकता किती दुकानं आहेत, भरपूर दुकानं आहेत तसे. आणि बघा इकडे मंदिर बघू शकता, धावीर मंदिर, कोकबनमधील धावीर मंदिर आहे. इथं समोर आपण पोचलेलो आहोत. आता इथं आपण एक मस्त ड्रोन शॉट घेऊ. पहिला देवाचं दर्शन, आता देवाचं पहिलं दर्शन घेऊ आणि मग बाकी इथं शूट करू. दर्शनाला किती लाईन आहे ते अजून काय आयडिया नाही, बघू आता पुढे आपल्याला किती वेळ लागते दर्शनासाठी. आता चला आता इथं मंदिराजवळ तर पोचलोत. हे बघा असा मंदिराच्या आतला देखावा आहे आणि आतमध्ये बघू शकता धावीर मंदिर.
हरुष सोहम नावाची कन्फ्युजन होत आहे. इकडं रुपाली आहे, इकडं मनस्वी, परी आयला हे बघ आपल्या पाठून येऊन पुढं दर्शन घेऊन मोकले आहेत.
आम्ही दर्शनी घेऊन आलो, प्रसादी मिळाले आम्हाला.
परी
थांब रे अरे, ताटाला
मी पोयनाडकर यूट्यूब चॅनल या बांधवांकडून 101 111 रुपयाची भरघोस देणगी आल्याबद्दल ग्रामस्थ मंडळ आभारी आहे.
देव हाकेला धावतोय नवसाला पावतोय देव माझा धावीर. देव हाकेला धावतोय नवसाला पावतोय देव माझा धावीर. माझ्या गावाचं वैभव ग्रामदैवत धावीर. माझ्या गावाचं वैभव ग्रामदैवत धावीर.
माझ्या गावाचं वैभव ग्रामदैवत धावीर. माझ्या गावाचं वैभव ग्रामदैवत धावीर.
आता धावीर देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता ही यात्रा बघू शकता, इकडे यात्रा भरलेली आहे एवढी. आणि बाकी आपल्या मेंबरांचं पण दर्शन झालं आहे. काय आता खायचं घ्यायचं काय मिठाई घ्यायची?
मिठाई घ्यायच्या आधी मग खायला बघूया.
दर्शन सर्वांचं झालेलं आहे. पेटपूजा पहिली, मग देवपूजा. नाही, पहिली देवपूजा झाली, आता पेटपूजा.
पहिला पेट पूजा.
आणि बघा परीने काय घेतलंय बघा. परीन जोरात, परी जोरात जोरात वाजव जोरात, हा जोरात.
जोरात जोरात जोरात.
काय पॅरोट आहे ना.
नाही उडत,
चला यात्रा आता वाजलेत 7:45 वाजून गेलेत आणि यात्रा अजून भरलेली आहे भरपूर.
परीची हवाच नाही.
हे बघा पेटपूजा, देवपूजा आल्याच्या नंतर पेटपूजा यांची. हरुष
हे खाल्लेच पण यांनी घेतले. मी घेऊ एक.
मनस्वीने घेतलेला आहे बघा कोंबड्यांचा पिसारा. आणि इकडं घेतलाय परीसाठी किचनची भांडी आहेत. मनस्वी तुला घालून फिरत होता आता
घरी घालीन
घालली ना आता इथं यात्रेनंतर परत दे पाहिजे.
नाही होळी बड्डे बिड्डेला घाला.
आता एक नवीन मेंबर आपला आलाय युट्यूब आपल्या ह्याच्या व्हिडिओ मध्ये. अभि, तू कधी आलास तिकडून? आलास कधी तू? हो काय, मग इकडे चढायला कधी आलास वरती? अभिच्या नंतर आलास का आधी आलास? हो काय, म्हणजे आम्ही पुढे आलो.
मग आता वस्तीला कधी आहेस का उद्या? उद्या जाणार. सगळे हे आता सगळे राहायला मुंबईला असतात कामानिमित्त, पण यात्रेचा निमित्त साधून हे सगळे आवर्जून इकडे येत असतात, कारण ही वर्षातून एकदाच यात्रा असते. त्यामुळं काही कुठे राहिलो तरी पण ते यात्रेसाठी इकडं येणारच.
युट्यूबवर या, यांचे मिस्टर आहेत ना मस्त की भजनी मंडळी आहेत, मजाही आहेत, एकदम उत्कृष्ट.
हे बघा कोण आहेत मग हे राहायला इकडं गावातलेच आहेत का?
त्या दिवशी कुठे गेले होते? निजामपूरच्या राहतात त्या, पण गाव हा स्पेशल निजामपूर आहेत, खूप लांबून येतात, कारण ही लास्ट यात्रा असते बदलापूर
निजामपूरून यात्रेसाठी खास इकडे आलेले आहेत. म्हणजे यात्रेसाठी कुठून कुठून लोक येतात. बदलापूर आणि म्हणजे मुंबईला राहत असले तरी यात्रेचा निमित्त साधून हे गावाला येतातच.
गुजरात मधून
गुजरात.
गुजरात म्हणजे एवढ्या लांबून इकडे यात्रेसाठी आलेत.
येतो आम्ही.
त्यांचे मिस्टर मस्त की आता कुठे होते?
हे बघा
ऑर्केस्ट्रा आहे त्यांचा, ढोलकी वाजवतात, सह्याद्रीवर होते, सह्याद्रीवर होते परवा
सह्याद्री चॅनलवर परवाच झालेला त्यांचा
मग
हनुमान जयंतीला.
कार्यक्रम हनुमान जयंती.
मिस्टर काय नाव त्यांचं?
हा, साईनाथ म्हात्रे.
साईनाथ म्हात्रे. ते ऑर्केस्ट्रावर आहेत आणि आता ते यात्रेसाठी ते नाही आले का आता? हा, मग यात्रेसाठी आलेले आहेत ते.
या आता या पुढे तसंच या.
चला अजून आता
हे बघा, हे जे आहे ना, हे जे व्यक्तिमत्व आहे आमच्या गावचं,
हा देवी आणि मेन मेंबर. तू आलीस कधी? बाईकवर आलीस? कशी आलीस?
बाईक वर आली.
बाकी मेंबर सर्व आले, फक्त एकच मेंबर हा बाईकवर आलेला आहे.
हा, माझे पाय दुखत होते म्हणून.
हो. आणि हा बाईकडं ड्रोन ड्रोन तर आलेलास का तू?
आमच्या कोकणचा एक फेमस चायनीजवाला आहे, राजू पाटील यांचं नाव आहे.
यांचा चायनीज आहे का?
हो आहे, कोकणमध्येच आहे.
कोकणात चायनीज आहे आणि एवढं सामान सर्व घेऊन डोंगरावरती आलेले आहेत.
हा
हा बघा इकडं
राजू इकडे बघ जरा. हे रामन गवड्याची बायको, यांचा तर करोडोचं उत्पन्न असतो रोजचं.
उलाढाल, करोडाची उलाढाल.
करोडाचे उलाढाल झाला त्यांची, घेतलेत ना.
आपली पब्लिक सर्व वेटिंग वर आहे आणि इथं एवढी पब्लिक आहे, टेबल भेटणं मुश्किल आहे. ते आपल्याला नाही ना ते,
नाही, खाऊन झालं त्यांचं.
म्हणजे ते आपलं एक फेरी झालेली आहे, आता दुसऱ्या फेरीची वाट बघतात.
आता येईल तेव्हा.
ऑर्डर केली काय? काय केलं ऑर्डर आता?
Rice noodle mix, rice noodle mix, rice noodle mix, fry rice.
काय कुठं या माझा पुतण्या आहे,
कोण आहे आपले? हा काय कुठं कुठं आता कुठं आपण?
कोकणमध्ये, पण मुंबईला जॉबला असतो
कोकण.
पनवेलमध्ये,
स्पेशली.
हे पनवेलला. पनवेलला कुठे?
उचुंबे विसरलीमध्ये.
उचुमलं. मी तिकडे आपला अकुर्ली गाव आहे ना पुढे, उचुमलीच्या पुढे अकुर्ली ना, मग तिकडे भाव राहतो.
हा अकुर्ले, अकुर्ले राईट.
मी पण तिकडे येऊन जाऊन असतो.
हो का, या कधी मग
मी खारघरला जॉबला आहे, पण येऊन जाऊन पवनाडवरून अपडाऊन असतो आपला.
आपलं दुकान कुठं आहे? हा
मग आता यात्रेसाठी खास इकडे आलं.
नाही
म्हणजे जॉबला कुठेही असले तरी कोकणचा माणूस हा यात्रेसाठी गावाला
नक्की येणार.
माय सुनबाई, सुनबाई
आवर्जूनच येतो. आणि यांच्या मिसेस आणि हा मुलगा, हे काय मुलगी, म्हणजे पूर्ण फॅमिलीने, पूर्ण फॅमिली यात्रेसाठी इकडं.
मुलगा, ही मुलगी, हा माझा भाव, पूर्ण फॅमिली, ही माझी बहीण.
हे काय बघा, सर्व यात्रेसाठी आवर्जून हे येतातच,
ही बहीण, ही पोरगी, हे आमची बागातली.
हातावर कमावणार आणि पानावर करणार, पण दहावीच्या यात्रेला नक्की येणार.
नक्की येणार. तसा धावीर देवाचा आशीर्वाद पाठीशी असतो.
आशीर्वाद, आशीर्वाद.
जरा इकडे बघा. हा, दरवर्षी नेहमी येतात आमच्या धावेरच्या यात्रेत.
हा युट्यूब चॅनल मी पोहणार.
कधीपासून येतात तुम्ही? किती वर्षापासून?
हा बघा,
कमीत कमी 5-6 वर्षापासून कंटिन्यू इथे दुकान बांधतात.
हो
हा, हे तलेकर जे आहेत आपल्या, तलेकर तलेकर भरपूर लांब लांबून येतात लोक.
कोकबनचे तलेकर तलेकर. हा, तर जे मंदिरात यात्रेसाठी यांचा मिठाईचा दुकान आहे, तरी पण तुम्ही बघू शकता. बघा, नाव काय आपलं? दीपक काले. अरे हा दुकान अजून दुसरीकडे कुठं असतं आपल्या दुकानाचा? सर्व यात्रा हे करतात आणि कधी यात्रेला आले तर आवर्जून यांच्याकडनं मिठाई खरेदी करा.
चला,
एकदम फ्रेश अशी मिठाई आहे बघा.
घेऊन खाल्ले सोमला
हातावर कमवणार, पानावर खाणार, तरी पण यात्रेला येणार.
चला, देणगीचे काम चालू आहे, देणगीचे काम चालू आहे.
हे बघ, हातावर कमवणार, पानावर खाणार.
त्या भाविक बंधूंना आपली देणगी द्यायची असेल तर मंदिर
यांना दाखव.
ते घेतलाय त्याला मगाशी.
येऊन देणगी द्यावी. देवाला दिलेली देणगी व्यर्थ जात नाही.
तू किती खाल्लास मगापासून?
चला, देणगीचे काम चालू आहे.
काय काय खाल्लं आल्यापासून? काय खाल्लं सांग. खरं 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 सांग.
काय नाही,
नाही सांग. पकोडे, चायनीज, अजून
भजी पाव.
भजीपाव, अजून एवढ्यामध्ये पोट भरलं?
ए वडापाव नाही खाल्लाय, बस संपला. आईस्क्रीम नाही खाल्ली.
खायची आहे?
नाही.
चल, खायची असली तर लावू खायला. पाहिजे काय तुला? पाहिजे काय पाहिजे? हातावर कमवणार, पानावर खाणार, तरी पण यात्रेला येणार. आता उद्या बाकीच्यांची सर्व खरेदी झाली काय सर्व?
हा माझा भाऊ.
अजून काय बाकी राहिलाय? हे बघा, काय काय घेतला? मिठाई, यात्रेचा खाऊ. हातावर कमवणार, पानावर खाणार, पण यात्रेला येणार.
अजून कोण दिसत नाही आता. बाय.
अंधाराची रात आहे. हातावर कमवणार, पानावर खाणार. हे बघा, हातावर कमवणार, पानावर खाणार, हातावर कमवणार, पानावर खाणार. किती झाला?
10ला 50, 20ला 100.
ओके. मॉनिटाईज झाला का?
10ला 50.
मॉनिटाईज झाला?
युट्यूबर आहे तू नको बघू, आम्ही करणार,
बाबा किरावर
तू नको, तू हे कर.
आम्हाला खेळायचं आहे ना, आम्हाला दाखवायचं आम्ही जुगार खेळतो ते.
हा, किती आहे याला? किती आहे? कितीला किती भेटतात?
हा 20ला 20 बस, काय नाही डबल
कितीला किती भेटतात? 20ला 20. इकडे डबल आहे. इकडे किती आहे आपल्याकडे भेटतात?
इकडे 6 दर आहे जाऊगी. इकडे 50ला 10ला 50 आहे.
10ला 50. डायरेक्ट 4 पटीने जास्त.
आणि एकच आहे ना तुमच्याकडे तो, ते भुमती एकच आहे.
एकच होऊन
आणि इकडं जास्त आहे.
Double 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 double.
आता आता आपलं नशीब आजमावणार आहेत संदेश वाडकर, आपले साडू आहेत. बघूया आता काय करतात, त्यांची करामत बघू आता काय.
10-10 रुपये, 10-10 रुपये का चला
इथे द्या, इकडे द्या, टाका. चला
एक चंद्र आणि एक इथं
चला, दुसरं कोण लावतं बोला खाली
चौकट.
चौकट.
धरे. चला लावू घ्या कुपन.
पण
चला नशिबाला बाबा घेऊन जाईल. चला
गेलेला आहे.
दादा, अशा प्रकारे 20 रुपये लॉस झालेले आहोत, पण बघू आपण पण किस्मत आजमावू अजून.
चला घ्या 10ला 50 10ला 50, 20ला 100 एकच सांगते.
10, 10.
बोलो.
हा, 10 रुपये लागले आपले.
50 रुपये घ्या.
गेलेले पैसे वसूल झालेत.
50, 10ला 50, 20ला 100.
पुन्हा एकदा नशीब आजमावू. बदामवर
10ला 50, 20ला 100. बोला बाबा. काय भाऊ चालतंय का?
चंद्र पुन्हा एकदा चंद्रावर 10 रुपये लावलेले आणि पैसे वसूल.
आले 50 रुपये. बोला, कशी बोला घेऊन जा बाबा. चला 10ला 50.
पुन्हा एकदा 3 घरं लावलेत, 30 रुपये टाकलेले आहेत. जर आले तर 50 भेटतील, 20 रुपयाचा प्रॉफिट असेल आपल्याला.
आलेला आहे.
अशा प्रकारे पुन्हा एकदा 20 रुपयाचा प्रॉफिट झालेला आहे.
आता
कोकण बोला.
आता दुसरा डाव बघूया कोणाला.
चला आता इथं नशीब आजमावले आपण, इथं सक्सेस आपल्याला सक्सेस भेटलेला आहे.
10ला 50, 20ला.
आता दुसरीकडे आपण नवी आपला लक आजमावणार.
झिरो नाही बोलायचा. लालला पैसे सापने
थांबा.
100% मिनिमम 200 500.
ह्या अंदाज
लाल डबल आहे,
नाही,
त्यांचंच
लाल डबल आहे काय
काय नाही, ते आमचं फक्त आम्ही बघतोय कसं काय चाललंय, तुम्ही टेन्शन नाही घेऊ, कोणाला दाखवत नाही.
लाल डबल आहे. अनासी बडत हा झिरो आहे.
हे यांना पण पोरांना पण घ्या, हे आमच्या गावाले सगळे.
गेले 500 गेले यांचे.
का नको, अरे येणार दाखवणार आमच्या गावातले जुगारे बघा आमच्या गावातले.
लाल डबल आहे, जिरोला
किती हजार, किती डबल का कसे पैसे आहेत?
डबल.
डबल आहे, डबल
10ला 20.
हा, 10ला 20.
ओके चला
लाल डबल.
ए नाही रे, खेळा खेळा तुम्ही खेळा रे, आम्ही चाललो.
चला झटपट मटका इथं. चला 50ला 400 रुपये. 100ला 800, 100ला 800, 100ला 800, 50ला 400.
म्हणजे 9 निघाला म्हणजे 9 आला
नवा निघाला तर मग दुरी होईल.
तर दुरी होईल. 12 टोटल होईल.
9, 10, 11, 12.
12 टोटल.
3, 9 3 12, 9 3 12.
वरचा आकडा पकडणार.
8
8 आला तर 51 होईल.
एक
8 आला तर 51 होईल.
काय मग गणित आपला आपल्याला नाही समजत आहे.
हा हा हा
हा, ह्याच्यावर अंदाज जरा काय फुटल ते तुम्ही अंदाज घेता लावा.
ह्याच्यावर तुमचा गेस असणार आहे की हा सत्ता फुटतोय तर एक.
चला ठीक आहे, चला ठेवलं बोलताय ना, जाऊ द्या.
हा, जाऊ जाऊ.
आता तिरीच्या वरच्याच फुटतील ना परत डबल झाला तर हा बरोबर आहे.
हा गेम नाही कसा डबल पण डबल पण फुटल, डबल पण दुरी फुटल असा डबल.
हो
आता चव्वा आला तर सत्ता बनणार.
हा
बोलो समोर मेंढी बघ
बोलतो बाय.
सत्ता
मेंढी मेंढी 10 टोटल.
10 टोटल. क्लासमेट
क्लासमेट यात्रेला जाता कुठं आपण?
अतुल पाटील कोकबनच.
कोकणमध्येच.
मी सर आहेत सर.
हा हो काय,
हा, स्कूलवर होते शिकवायला आणि स्वतः
आपलं माही सेवा केंद्र.
हा, महाई सेवा केंद्र पण आहे, चनेराला आहे, चनेरा.
महासेवा केंद्र आहे का? कुठे आहे? कोकणमध्ये का?
चनेरला.
चनेऱ्याला. ओके ओके, चला.
आपलं नाव काय?
मी अमित पोयनाड राहतो. माझ्या यूट्यूब चॅनल तर आम्ही पोयनाडकर.
अच्छा अच्छा, पोयनाड. अच्छा, आम्ही पोयनाड.
जास्त करून आपल्या बैलगाड्यांच्या शर्यतींच्या व्हिडिओ असतात ड्रोनच्या आणि असे इव्हेंट बिव्हेंट असतात.
अच्छा अच्छा.
अजून हा अजून यांना काही चेअर भेटल्यात नाही, अजून इथं वेटिंग लिस्टलाच आहेत.
चला आपण वरती एकदा वरून जाऊन येऊया.
चला,
हे उपाशीच राहिलेत. कसं वाटतंय?
काय अजून तुमचा पण नंबर नाही?
आता माझा विचार होता तुमच्या घरी बनवायचा एक दिवशी.
हे बघा,
आम्हाला राईस भेटले नाही.
हे बघा परी, हाय हाय कर, हाय.
सोमचा उपवास आहे. हो परी.
संदेश भाऊंचे अजून नातेवाईक भेटले तिथं ना बहीण.
माझी बहीण हा, आणि हा तिचा मुलगा मोठा राज.
काल रात्री आलतास ना तू घरी? हा बरोबर, काल आलता, काहीतरी घेऊन आलेला. हा,
हा निश्चय शेडगे.
राहायला कुठं असतात ते आपले?
हे गडबलला राहतात आणि हा नांदगावला राहतो.
हा,
तिकडून इकडून आता डोंगरातून रस्ता आहे एक, ट्रॅक्टर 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 चालवतो.
हे डोंगरातून आले, ट्रॅक्टर घेऊन आले. एवढ्या ट्रॅक्टर घेऊन आला आता
हा, कुठे आहे वर? त्याच्यावर पण करायची शूटिंग. हे यांचे मिस्टर.
50 माणसं आले. मिस्टर हे आता ट्रॅक्टर घेऊन आलेला आहे हा डोंगरातून एवढा. आपण चढताना बघितला किती चढाव होता, पण इकडून रस्ता चांगला आहे काय?
नाही करा.
खराब रस्ता, पण ट्रॅक्टर
तो पण मुलगा आहे त्यांचा, माझा भाचा.
भाचा. हे सगळे सर्व नातेवाईक आहेत, सगळे फॅमिली आहे, ती यात्रेकरासाठी आज सर्व इकडे हजर झालेले आहेत.
चार माझे भाचे स्पेशल यात्रेसाठी आलो.
म्हणजे कुठेही असलं तरी पण आपला माणूस हा यात्रेसाठी धावीर देवाच्या इकडे उपस्थित असतोच.
या जरा इकडे या.
हा,
हे आमचे मुंबई मंडळाचे शिवसेनेचे मेन कार्यकर्ते, कट्टर.
शिंदे गट काय आपला?
नाही नाही, कट्टर कट्टर बोललोय, गद्दार नाही बोललोय.
हा, हे आपले आहेत, आपले आहेत ते.
हा कट्टर. हे पण आपले सर्व
गद्दार वाले चिकार गेले, आम्ही दादा जिंदगी
हा बरोबर.
हे पण आपले एकदम कट्टर.
काढली एकच उद्धव बाळासाहेब ठाकरे
हा,
मशाल हाती.
मशाल.
जोशी कंपनी, हे सगळे जोशी कंपनी आमच्या गावची, पण सगळे मुंबईला असतात.
हो काय,
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
टोटल जोशी मंडळ आणि एकच शिवसैनिक.
जोशी मंडळ आणि उद्धव ठाकरे गटाचे एक नंबर.
सगळे राहणार मुंबईला, पण गावच्या कार्यक्रमाला हजर राहणार.
म्हणजे सर्व यात्रेसाठी आज तुम्ही आले. मुंबईला कुठे असता आपण?
आम्ही याच्यासाठी खास आलोय.
मुंबईला कुठे राहता?
रोजदार बांध.
हा, मग यात्रेसाठी
हे नाला सोपारा, हे दहीसर आहे ना,
म्हणजे मुंबईच्या टोकाटोकाला असले तरी ते आजच्या दिवसाला इकडं हजर राहणारच.
दहीसर हजर असणार. ओके.
सर्वांची पेट पूजा झालेली आहे आणि फक्त आता सोम लासला राहिलेला आहे.
ही बघा, नाही काका मी नाही.
ही बघा परी
काय नो,
आणि इकडं मनस्वी. मनस्वी काय किती खाल्लं यार?
एकच खाल्लाय, हाच एक माझा आहे.
हा हे बघा सर्व तुझ्याच आहे.
नाही नाही, एकच आहे. जेवला असता बरा आला असता.
हा,
नाही तर काय ठेवायचं ना.
आणि हे बघा
अरे आम्हाला आदिवासी बोलला.
हातावर कमवणार पानावर खाणार.
पकडे.
वीसचे पकोडे, वीसचे पकोडे पाहिजे मला.
आईस्क्रीम खाल्ले तर खाल्ली तुम्ही, आपण चला तिकडे.
खाल्ली पण. आम्ही शाहूपुरी खायला चाललोय येतास?
मग या खा नाही या मग.
नाही नाही.
नाही ना
हा इलेक्ट्रिशियन आहे, चेन्नईला वगैरे त्यांच्या साईट चालतात महिंद्रामध्ये.
चेन्नईला. हा
हा, तो चेन्नईवरून तो खास यात्रेसाठी आलेला आहे.
म्हणजे बघा महाराष्ट्राच्या बाहेरून यात्रेसाठी इथं आवर्जून येतात. हीच या धावीर देवाची खरी महती आहे.
हा, राकेश ठाकूर याचं नाव आहे.
राहता कुठं आपण आता? राहता कोकबनमध्येच काय?
कोकबणमध्येच राहतो.
कोकबनचे तर चेन्नईला कामाला असतात, पण यात्रेसाठी आज आवर्जून आलेले आहेत. Thank you.
एवढी महती आहे आमच्या देवाची आणि कुठून कुठून लोक पण ह्या कार्यक्रमाला एक पालखी आणि हा रात्रीचा उत्सव, या दोन कार्यक्रमाला.
हां पालखी आणि तेवढा साक्षात देवस्थान आहे, त्यामुळे पब्लिक एवढी आवर्जून येत असते इकडं. चला आता यात्रा फिरून झालेला आहे सर्वांचा, कारण आता ऑर्केस्ट्रा चालू व्हायला अजून भरपूर वेळ आहे. तर चला फायनली आपली आता यात्रा फिरून झालेला आहे आणि आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता वाजलेत रात्रीचे 11:30 वाजून गेले, 11:45 वाजलेत ऑलमोस्ट. आणि आपल्याला खाली जाता जाता मला वाटतं एक ते 1:15 वाजेल, कारण जाताना येताना आपल्याला 1 ते 1.5 तास गेलेला. आता जाताना काय एवढा वेळ लागणार नाही आहे. हरुष काय झालं, उतरशील ना खाली, पोचशील ना आता? हा हे बघा आता यात्रा फिरून झालेली आहे. आता सर्व परतीचा प्रवास वाजलेत ऑलमोस्ट, आता वाजलेत 12:10 मिनिटं आहेत फक्त. आणि आता या कालोखातून मगाशी चढताना जसा चढलो तसा आता खाली उतरायचं आहे. हे बघा पब्लिक बघा कशी जाते. तर मित्रांनो फायनली पोचलो आता आपण घरी आणि त्या वाजलेत रात्रीचे 12:45. यात्रेमध्ये खूप मजा आली, खूप मजा मस्ती झाली, पण जर चढताना आणि उतरताना जीवाचे हाल झाले, पण तेवढे चालतात. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा बाय बाय.